Mangaon तालुक्यातील ढालघर येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी शाळा, अंगणवाडीतील विद्यार्थी, शिक्षक, मदतनीस उपस्थित होते. मुख्याध्यापिका स्मिता धोंडगे यांनी मुलांना सावित्रीबाई फुले यांचे जीवन आणि आताची स्थिती यावर विद्यार्थ्यांना माहिती दिली. बालविवाह प्रथाविरोधात प्रचार फेरी काढली. विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत बालविवाह विरोधात ग्रामस्थांचे प्रबोधन केले.
मुलींना वाचवा! देश वाचवा! मुलींना वाचवा! देश वाचवा! मुलींना वाचवा! मुलींना नका. बालविवाह टाळा!
मुलींना बालपण नीट जगू द्या.
बालविवाह टाळा!
मुलींना बालपण नीट जगू द्या.
बालविवाह टाळा! मुलींना
.